जगातला सर्वोत्तम भारत घडवण्याची क्षमता केवळ नरेंद्रजी मोदींमध्ये आहे ही खात्री वाटल्यानंतर आदरणीय अजितदादा भारतीय जनता पार्टी बरोबर सहभागी झाले. परंतु या विषयामुळे रोहित पवार आणि टीमला बऱ्याच मिरच्या झोंबलेल्या आहेत आणि त्या झोंबलेल्या मिरच्या त्यांच्या वक्तव्यातून सातत्याने जाणवत आहेत. त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी अजितदादा अशी भूमिका कशी काय बदलू शकतात आणि लोक तरी ती कशी काय भूमिका ऐकून घेतात या विषयाच्या टीका टिप्पण्या केल्या. मला रोहित पवारांना सांगायचं आहे की आपले आजोबा त्यांचा इतिहास जो राहिलेला आहे तो भूमिका बदलण्याचा इतिहास राहिलेला आहे आणि तो महाराष्ट्राला अवगत आहे. म्हणजे विश्वविक्रम जर का कोणाच्या नावावरती नोंदवायचे झाले तर भूमिका बदलण्याचा विश्वविक्रम आपल्या आजोबांच्या नावावरती नोंदवावा लागेल ही स्थिती आहे. महाराष्ट्र साक्षीला आहे की कशा पद्धतीनं आदरणीय वसंतदादांचं सरकार पाडून त्या ठिकाणी स्वतःच्या स्वार्थासाठी पाठीत खंजीर खुपसला गेला आणि भूमिका बदलली गेली, महाराष्ट्र साक्षीला आहे. त्या ठिकाणी विदेशी नागरिक भारताचा पंतप्रधान कसं काय होऊ शकतो, भूमिका पटत नाही म्हणून सोनिया गांधीला विरोध करून राष्ट्रवादी जन्माला घातली आणि मग लगेचच राष्ट्रवादीची युती काँग्रेस बरोबर केली, भूमिका बदलली, यात सुद्धा महाराष्ट्र साक्षीला आहे. काल परवापर्यंत जातीयवादी वाटणारी शिवसेना दोन हजार एकोणीस ला आपोआप जातीयवादी वाटेनाशी झाली आणि त्यांच्याबरोबर सरकार बनवण्याची भूमिका जी बदलली गेली ती सुद्धा महाराष्ट्र त्याच्याही साक्षीला आहे. आणि त्यामुळे रोहित पवारांनी आपल्या आजोबांचा भूमिका बदलण्याचा इतिहास थोडंसं बसून समजून घेतलं पाहिजे, म्हणजे त्यांचा इतिहास पक्का होईल. आणि अजितदादांनी जी भूमिका घेतली ती राष्ट्रहितासाठी कशा पद्धतीने आहे आणि तुमच्या आजोबांनी घेतलेली भूमिका ही नेहमीच स्वार्थासाठी कशी होती, विश्वासघाताची कशी होती ही तुमची खात्री पटेल. आणि म्हणून अकलेचे तारे तोडण्याआधी यापुढे रोहित पवारांना विनंती आहे की आपण आपल्या आजोबांचा भूमिका बदलण्याचा आणि विश्वासघाताचा इतिहास हा थोडा अवगत करून घेतला पाहिजे.